आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था, वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक, वंजारी क्रांती सेना व श्रीराम लीला एज्युकेशन सोसायटीतर्फे वंजारी समाजरत्न पुरस्काराने झाली कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून. यावेळी भाजपा उत्तर महाराष्ट्र दिव्यांग आघाडीचे प्रभारी बाळासाहेब क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी आव्हाड आदी उपस्थित होते. या प्रसंगी गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले व मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला. त्यानंतर वंजारी समाजरत्न पुरस्काराचे वितरण करण्यात आले. व्यासपीठावर भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, नाना शिलेदार, मोहन घुगे, बबन खाडे, जगन कुटे, बुधाजी पानसरे, सोपान महाराज शास्त्री, राहुल गणोरे, माधुरी पालवे, डॉक्टर मंजुषा दराडे, विमल आव्हाड, यमुना घुगे, संकेत सानप, रंगनाथ दरगुडे, रोहिदास आव्हाड, डॉक्टर उल्हास कुटे तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब घुगे व संकेत सानप यांनी केले. नंदू सानप यांनी सूत्रसंचालन केले. BK Nagare यांनी आभार मानले.
माजी शहराध्यक्ष सुनील शेठ केदार, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ उद्योगपती बुधादादा पानसरे, तसेच उद्योगपती मोहनदादा रघुनाथ घुगे, गुजरात अनिल गर्जे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्यांच्या काल आहेत ते सोपान महाराज शास्त्री मुंडे. आता या कार्यक्रमाचं तुम्हाला मी सांगतो सर, सर्वांना समाज बांधवांना आपल्या हा कार्यक्रम मी 2 महिन्यापासून माझा पुतणा संकेत, मावसभाऊ मारुती नागरे सर, आमचे दरगुडे साहेब, रोहिदास आव्हाडे, आम्ही सगळे 9-10 लोकांनी विचार केला आपला कार्यक्रम घ्यायचा यावर्षी. तर आम्ही ठरवलं. मी सांगतो, पांडुरंगाच्या कृपेनं मला गव्हर्नमेंटकडून 5,000 रुपये दरम्यान वार्षिक उत्पन्न मिळते. ते इकडून पुढे मी माझ्या घरासाठी न वापरता पुढील वर्षाच्या समाजासाठी वापरी आणि सगळं गवाही घेतो. आणि आज या कार्यक्रम जरी छोटा असा झाला असला तरी पुढल्या वर्षी याच्यापेक्षा मोठा करीन. आज आपल्या लोकनेता आणि पंकजाताई मुंडे या कार्यक्रमाला 100% या होत्या, पण प्रीतमताईची निवडणूक असल्यामुळं काहींनी सांगितलं म्हणून बाळासाहेब तुम्ही दिव्यांग असून एवढा मोठा कार्यक्रम करतात, माझं यानं कर्तव्य होतं. पण आज एक माझा एक किंमत आहे, त्यामुळे मी त्या कार्यक्रमाला येऊन घेऊ शकत नाही. तरी आम्हाला तुमच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या आहे. धनुभाऊ पण बोलले का संकेत बाळासाहेब म्हणा मला तुमच्या कार्यक्रमाला येण्याची लय इच्छा होती, पण हे एक मताची एक किंमत आहे म्हणून ती आपल्या कार्यक्रमाला आली नाही. झालेलं आहे त्यांचं सर्वांचं कार्य हे आपल्या समाजासाठी म्हणा, काहींचं आता आमचे बंधू गोरख घुगे त्यांचं कार्य हे देशसेवेसाठी होतं.
तर सगळ्यांचे काही ना काही कार्य म्हणून यांना आम्ही हा पुरस्कार दिला आहे. तसंच इकडून पुढे काम क्षेत्रामध्ये इतकं उल्लेखनीय कार्य केलंय का त्याला पुरस्कार देताना मला इतका आनंद झाला का त्यात आपल्या मित्राला आपण आज हा पुरस्कार देतोय. त्यामुळे लक्ष्मणचं मी या ठिकाणी अभिनंदन आहे. सर्वच पुरस्कार जे सगळे तोलामोलाचे सगळे आपले समाज बांधव आहे, एखाद्याचं नाव राहून गेलं असं. मुंबईवरून खास आलेले आमचे मामाश्री मारुती आपले शिवाशेठ उगले आणि दत्ताराम माझे बंधू जे मोठे दत्ताराम शेठ घुगे यांचं बी आणि गुजरातवरून सर्व आलेले सर्व मान्यवर आपले समाज बांधव यांचे आता पुन्हा आभार मानतो. आणि असेच मिळून पुढे मला सहकार्य करता मी कार्यक्रम माझ्याजवळ जीवाजीव आहे तोवर हा वंजारी समाजाचा कार्यक्रम बंद करणार नाही. कारण माझी एकच तळमळ आहे का आपल्या समाजाने सगळे वेगळे दावे विसरून, सगळे वेगळे दावे विसरू नका, सगळ्यांनी एकमध्ये या. अहो तुम्ही साधा विचार करा, मराठी समाज एवढा एकत्र आलाय का एक हॉटेलमध्ये काम करणार त्यांचा वेटर त्यांनी आज राज्य लेवलला नेऊन ठेवलेला आहे. आणि आपल्यासारखे काय एकामेकाच्या पायवरच्या बाबांनो कोणी नाही, आपण सगळे एक व्हा, सगळ्यांनी कार्यक्रम करा. मी म्हणत नाही मला माझं ऐकून जर तुम्हाला वाटलं याच्या बाळासाहेबाकडून चुकत आहे, मी कॅन्सल करू लागलो पुढल्या वर्षी. पण कुणी जर समाजात नाशिक म्हणून आज एखादा माणसाने कार्यक्रम करा का जे आपल्या समाजाचे लोक आहेत. आता काही लोक आहेत दात्रे सर आहे, आपले गांधी लेवलला काम करताय, त्यांचाच या ठिकाणी सन्मान ठेवलेला आहे. तसंच पुढल्या वर्षी पण या ठिकाणी अशाच चांगल्या आपल्या समाजातील सर्व लोकांचा पुरस्कार सोहळा होणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी आज जशी उपस्थित लावली तशीच पुढील कार्यक्रमाला मी वर्षी बी मला सहकार्य करावं. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब घुगेबद्दल जर सांगायचं ठरलं, अत्यंत धडाडीचा असा समाजाचा व्यक्तिमत्व. मी गेली 10 वर्षापासून मी या सिडको भागामध्ये नगरसेवक असताना माझी मुलगी नगरसेविका आहे, परंतु आमच्यापेक्षा जास्तीत जास्त गोरगरिबाचं जर काम करत असेल तर हे बाळासाहेब घुगे.
काम करते, पण हा माणूस कुठलाही कार्यक्रम असो इतक्या उत्साहाने असतो. प्रत्येक अगदी आता भगवान बाबांची जयंती होती, अगदी 5-10 मिनिटांमध्ये त्यांनी गांगुर्डे काय आमची सगळी भारतीय जनता पार्टी, वंजारी सेवा संघ सगळी लोक जमा केली आणि पटकन तो कार्यक्रम केला. हे सगळं ज्याच्यामध्ये असतं ना तो खरा नेता, ते खरं नेतृत्व. सेवा संघाचे पण लोक आहे आणि माझ्या पूर्ण समाजाचे लोक आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या वेगवेगळ्या गोष्टींची नावं ताई घेताय, पण समाज तर एकच आहे. वंजारी समाजासाठी आपण काम करतो, मग ते वी मेडिकोच्या माध्यमातून असू दे, वंजारी सेवा संघाच्या माध्यमातून असू दे किंवा अजून what not, खूप साऱ्या संघटना वंजारी सेवा संघाचे काम करतात. पुरस्कार देण्यात येत आहे. त्या सर्वांचं मी डॉक्टर मंजुषा दराडे माझ्या दराडे कुटुंबियांकडून, वंजारी सेवा संघाकडून आणि भारतीय जनता पार्टीकडून मनपूर्वक अभिनंदन करते.
माझ्या भावाचे डोळे पाणावले माझे डोळे पाडावले, परंतु आम्ही घुगे कुटुंब म्हटलं संघर्ष आहे. आम्हाला आदरणीय गोपीनाथ मुंडेजींनी संघर्ष कसा करायचा ठरवलंय आणि मी या क्षणाला त्यांना 5 रुपये माझ्या पुस्तकाच्या खिशातून देतो. आपण
बऱ्याच मान्यवरांना समाजरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मी व्यासपीठावर सर्वांचं नाव काही घेऊ शकत नाही. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या समाज बांधवांनो आणि भगिनी, ते डोळ्याचे पारणं फेडणारा हा कार्यक्रम आहे की खरोखर बाळासाहेबांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल मी प्रथम बाळासाहेबांचे मनापासून आभार मानतो. माझी जी अपेक्षा होती की बाळासाहेबांनी कार्यक्रम ठेवलाय, मला वाटलं फक्त नाशिक जिल्ह्यातलीच मंडळी या ठिकाणी बोलवली. हे सर्व चेहरे पाहिल्यानंतर, हे कॉम्प्लेक्स बघितल्यानंतर या ठिकाणी अनेक भागातून अतिशय मान्यवर बंधू या ठिकाणी, भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आणि त्यांचा या ठिकाणी समाजरत्न कृषींना हा पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे.
त्यांना विकलांग मॅडम म्हटलं की तो शब्द काढायचा आहे. माणूस शरीराने विकलांग असण्यापेक्षा तो मनाने विकलांग नसावा. आणि मी असं म्हणतो की बाळासाहेब पायाने जरी विकलांग आहे पण शरीराने ते विकलांग नाही, कारण त्यांच्यामध्ये असणारी समाजाप्रती जी धडपड आहे, बाळासाहेब तुम्हाला माहिती की नाही, पण कोंडाजी मामांना माहिती, या ठिकाणी दराडे मॅडम आहे. माझ्या तर होटावर मिशा पण नव्हत्या. या मल्हारचं जेव्हा काम करायचो म्हणजे आता त्या काळात मुंडे साहेबांनी मामा जवळपास 40 शाखा आपल्या ओपन केलेल्या होत्या. आणि एकदा तर चिंचोलीच्या शाखेवरती मॅडम आपण रस्त्यात साहेबांशी भांडलो होतो पावसामध्ये, आणि सिन्नरवरनं पुन्हा मुंडे साहेबांना चिंचोलीला पुन्हा आणला आम्ही फाट्यावरती. जवळपास आम्ही 100 जण होतो, त्याच्यामध्ये मॅडम साक्षीदार आहेत. असो, या ठिकाणी सर्व समाज बांधव आहे. खूप चांगला असा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी बाळासाहेब आणि त्यांची सर्वच टीम आहे. संकेत आहे, आमचे योगेश आहे, आदरणीय मुंडे शास्त्री बुलढाण्यावरून आले, सकाळी मंदिरावरती माझ्याकडे आले होते. खरं तर बाळासाहेबांचा मला काल परवा फोन आला, योगेशला विचार, माझे दोन्ही मुलं ऍडमिट आहे वक्रतुंडला, आणि आता मी त्याला MRI ला सोडून योगेशचा मेसेज आला की भाऊ कार्यक्रम झालाय, 5 मिनिटं या. मी उपस्थित सर्वच समाज बांधवांना या सगळ्या सोहळ्याच्या शुभेच्छा.
उशीर खूप झालेला आहे, जास्त वेळ घेत नाही. आदरणीय व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, आजचा जो कार्यक्रम आयोजित केला सन्माननीय यमुनाताई आणि बाळासाहेब घुगे यांचे प्रथमतः मी आभार मानतो की त्यांनी ही जवळजवळ 47 सत्कारात त्यांनी एक माळ झोपून आणली आणि खऱ्या अर्थानं आपण मनाने दिव्यांग आहोत ते खरे सुदृढ आहे, कारण अशा व्यक्तीच्या पाठी आज दिव्यांगांच्या पाठीशी आपण उभं राहणं गरजेचं आहे आणि ते जे 15 वर्षापासून जे कार्य करतात ते ऐकून होतो, पण आता प्रत्यक्ष त्यांची भेट झाली. त्यामुळे ताईंनी पण सांगितलं, बाळासाहेब तुम्ही पण चिंता करू नका, हे कार्य सतत पुढे चालू राहील, त्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर कायम असणार आहोत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु त्यासाठी ह्या ज्या संस्था ज्या काढलेल्या आहेत त्या संस्थेचा आपण आदर केला पाहिजे, त्या संस्थेला पण कधी कधी आपण हातभार लावला पाहिजे, संस्थेच्या पाठी पण आपण उभं राहिलं पाहिजे. तर असे मामांसारखे कार्यकर्ते, मामांसारखे जे असे नेते आहेत ते काम करू शकतात.
माझ्या सगळ्या भावाला माझं एकच म्हणणं आहे, घर सोडा, राज्य सोडा, मेहनत करा, पैसे कमवा आणि वंजाराचं नाव मोठं करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जोपर्यंत गाव सोडणार नाही, आईबाप सोडणार नाही, तुम्हीपर्यंत मोठे कधी जिंदगीत होणार नाही. तो माझा भाऊ इथे गाव सोडलेला आहे, आज इथे आलेला आहे. गाव सोडा म्हणून आज इथे उभा आहे. सॉरी, आमचे खाडे साहेब आहे, घुगे साहेब आहे. घुगे साहेबांना गाव सोडलं होतं ते, सॉरी मला बोलतात मी भाऊक झालेलो आहे, कारण की ते हे सालदार आहेत ना, त्यांचं काम करत होते, काम करते. आमचे खाडे साहेब ते गावातून पळून आले होते सुरतला. त्याच उद्योग आहे त्यांचा एक मुलगा आज दोन ऑफिसर मोठमोठाले. आता त्यांच्या मुलाचं स्वागत केलं. माणूस आहे. माझा 80 करोडचा टर्नओव्हर आहे वर्षाचा. पण मी जगातल्या सगळ्यात.
माझ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान आणि वंजारी समाज रत्न पुरस्कार सोहळा या निमित्ताने आपण सर्व जमलेलो आहोत. सर्व समाज बांधव आहेत आणि सर्व मान्यवर मंडळी आहेत. खरं जर पाहिलं तर मला फेटा बांधल्याशिवाय बोलता येत नाही. कीर्तनकार म्हणलं की फेटा पाहिजे, ठीक आहे नाही, पण आज आनंद वाटतो या गोष्टीचा की माझ्या जीवनामधला पहिला हा कार्यक्रम आहे की जो मी अटेंड करत आहे. आणि आमच्या आई यमुना आई आणि आमचे बाळासाहेब बाबा यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवायला.
तसेच वंजारी समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणाऱ्या पुरस्कारार्थींची नावे हबप अँड युवा कीर्तनकार अस्मिताताई सांगळे सत्यगावकर, विठ्ठल कांगणे सर आदर्श शिक्षक, रामदास कचरू आव्हाड माननीय उपायुक्त वित्त व अर्थ बृहन्मुंबई महानगरपालिका, सागर सानप सर आदर्श शिक्षक व सागर क्लासेस, किरण नागरे पोलीस विभाग प्रशासकीय, Ashwini Tidke crime branch Pune, Aniket Munde police प्रशासक, कांतीलाल सुदामराव बोडके आदर्श सरपंच, दारणा सांगवी, वसंतराव मुरलीधर धात्रक आदर्श शिक्षक, प्राध्यापक सदाशिवराव राजाराम खाडे सर सामाजिक कार्य, सातारा लक्ष्मण एकनाथ गोमासे बांधकाम व्यावसायिक, संजय नागरे आदर्श शिक्षक व उल्लेखनीय कामगिरी शिवाजी नबाजी उगले ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, बाळनाथ देवराम घुगे आदर्श शिक्षक, विठोबा राजे फडे राजकीय, सचिन कोंडाजी शेळके प्रशासन, काशीनाथ बाबूराव मुंढे आदर्श मुख्याध्यापक, जगन आप्पा कुंटे समाजसेवक, डॉक्टर आनंदा सानप प्रसिद्ध डॉक्टर, ॲडव्होकेट रमेश काळे दापूर, भास्कर आव्हाड कृषी अधिकारी निफाड, दत्ता बबनराव सोनवणे आदर्श सरपंच गोंदे, अजय विष्णू आघाव राजकीय व सामाजिक क्षेत्रात, गोरख कारभारी घुगे देशसेवा, संदीप बबन नांगरे राजकीय, गणपतराव हाडपे ज्येष्ठ समाजसेवक, आदिती प्रकाश गायकवाड आदर्श समाजसेविका, डॉक्टर सुनील सांगळे पंचवटी वैद्यकीय सेवा, योगेश भास्करराव कातकाडे समाजसेवक व कर सल्लागार, प्रकाश सानप युवा उद्योजक, मारुती मुंडे दिव्यांग सेवक, मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर तसेच सिनेट सदस्य, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विजय सोनवणे, तुषार फड युवा उद्योजक व सामाजिक, नारायण काकड सामाजिक सेवा, माणिक घुगे भगूर लाहुरी. आदर्श पत्रकार पुरस्कारार्थी नितीन ढाकणे दैनिक अतुल महाराष्ट्र परळी वैजनाथ, बाळासाहेब फड दैनिक सोमेश्वर साथी परळी वैजनाथ, नरहरी उमरे दैनिक पुण्यनगरी मनमाड, विलास ढाकणे दैनिक देशदूत दिंडोरी, रामनाथ ढाकणे TV 9 Marathi Jalna, Sambhaji Munde TV 9 Marathi Parli, Shri Arun Bhagwan Kharmate sir Dainik Balkadu Satara, Budhwant Navbharat news, Dnyaneshwar Andhale 9 news Maharashtra Nashik आदींना वंजारी समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सदर पुरस्कार सोहळ्यास सर्व वंजारी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक संकेत तुकाराम सानप, समाजसेवक बाळासाहेब घुगे, कैलास कराड, BK Nagare sir, Maruti Ilak व टीमने कार्यक्रम भव्य दिव्य करून दाखवला. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.